चराचरात अदृश्य स्वरूपानं वास करणारी शुद्ध शक्ती ब्रह्मचित्तला मायसाहेब मुक्ताबाई या ठिकाणी महाराज कथा भाग पाहत असताना भगवान श्रीकृष्णानं गोकुळामध्ये अकरा वर्ष लीला केली. गायीसोबत गोपिकांसोबत अशा प्रकारे केलेली जी लीला आहे ती लीला आपण आतापर्यंत वर्णन करीत आहोत. भगवंताना वयाचं अकरा वर्षापर्यंत केलेली लीला आपण वर्णन केली आहे, त्यामधील काही भाग राहिलेला आहे. भगवंताना गोपिकांचे वस्त्र चोरले. हेमंत ऋतूतील मार्गशीर्ष महिन्यामध्ये गोपींनी हविष्य अन्न खाऊन कात्यायनी व्रत केलं, उपवास तापवास केला आणि त्या गोपिका दररोज महाराज त्या ठिकाणी यमुना नदीमध्ये जायच्या, स्नान करायच्या, वाळूची मूर्ती बनवायच्या, त्या ठिकाणी नैवेद्य धूप दीप भोग द्यायच्या. अशा प्रकारे त्यांचं ते व्रत सुरू असताना दररोज त्या यमुना नदीमध्ये स्नान करायच्या, परंतु त्या स्नान करीत असताना विवस्त्र अवस्थेमध्ये स्नान करायच्या. आणि हीच गोष्ट भगवान श्रीकृष्णाला खटकली की तुम्ही व्रतस्थ आहात आणि व्रतस्थ असून सुद्धा तरी तुम्ही या ठिकाणी विवस्त्र अवस्थेमध्ये स्नान करता आहे आणि ही महाराज या ठिकाणी यमुना मैयाचा अपमान आहे. आणि म्हणून भगवंतानं गोपिकांचे काय चोरली, वस्त्र चोरली आणि कदंबाच्या झाडावरती नेऊन ठेवले. हा जो प्रसंग आहे हा प्रसंग दुराचारी लोक महाराज वर्णन करत असताना लोकांचा रजगुण वाढवतात. मोठा कृष्ण दाखवतात, मोठी त्या ठिकाणी राधिका दाखवतात, परंतु अशातला भाग नाही. भगवंतानं गोपिकांची वस्त्र चोरली तेव्हा भगवंताचं वय फक्त सात वर्षाचं होतं आणि त्या काळामध्ये सात वर्षाच्या मुलाला काहीही कळत नव्हतं. हा, कारण आता कॉम्प्युटरचा जमाना आहे, मोबाईल आहे, त्याच्यामुळे सर्वांचे दिमाग पुढे चालायला लागले. जास्त वर्णन करायला आपल्याकडे वेळ नाही. आणि जेव्हा त्या गोपिकांना कळलं की आमची वस्त्र कोणीतरी चोरली आहे, इकडे कदंबाच्या झाडावरती भगवान श्रीकृष्ण सोंगड्यासहित हसतात. गोपिका विनवतात, कृष्णा आमची वस्त्र आम्हाला दे, आमची वस्त्र आम्हाला दे. हा, आणि भगवान श्रीकृष्ण म्हणतात, गोपिकांनो इकडे या, डोक्यावरती हात ठेवून या तुम्ही आणि तुमची वस्त्र घेऊन जा. त्यावेळेस त्या गोपिका म्हणतात, अरे कृष्णा आम्ही कुमी कुमारिका आहोत आणि अशा अवस्थेमध्ये तुमच्याकडे येऊ शकत नाही आम्ही. विनवतात, त्या पाया पडतात, आम्ही पाया पडतो, वाटेल ती शिक्षा आम्हाला दे, परंतु आमची वस्त्र आम्हाला दे. दे रे कान्हा कान्हा देरे चोळी अना लुगडी, देरे कान्हा देरे चोळी अना लुगडी. चोळी अना लुगडी. देरे कान्हा देरे कान्हा देरे कान्हा चोळी लुगडी, देरे कान्हा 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 दे.